नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे सूर्यफुलांच्या बियांचं काय काय महत्त्व आहे. सो बघा, बऱ्याच अन्नपदार्थांचं आपल्याला महत्त्व माहिती नसतं किंवा त्याच्यामुळे आपल्या शरीराला काय काय फायदे होतात हे माहिती नसतं, त्यामुळे आपण नियमितपणे त्या गोष्टी घेत नाही. तर आज असाच एक पदार्थ जो आहे तो म्हणजे सूर्यफुलाच्या बिया. हे जर तुम्ही रेग्युलरली घेतला तर शरीराला किती फायदे होतात हे आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सो माझं नाव आहे Dr Smita Bhoir Patil. मी एक होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे आणि मी Peachtree Clinic पुण्याची फाउंडर आहे. सो बघा, नट्स आणि सीड्स हे रेग्युलरली घेण्याचे बरेच फायदे असतात हे खूप जणांना माहिती आहे, पण पर्टिक्युलरली त्यामध्ये ज्या सूर्यफुलाच्या बिया आहेत त्याचे काय काय फायदे होतात हे मी तुम्हाला डिटेलमध्ये आज सांगणार आहे. तर हे सूर्यफुलाच्या ज्या बिया आहेत त्याच्यामध्ये बरीच पोषक तत्व आहेत, जसं की व्हिटॅमिन ई आहे, अँटीऑक्सिडंट्स आहे, सेलेनियम आहे, मॅग्नेशियम आहे, त्यासोबत प्रथिने म्हणजे प्रोटीन्स असतात, फायबर्स असतात, अशा बऱ्याच गोष्टी असतात. त्यामुळे शरीराच्या बऱ्याच कार्यासाठी सुद्धा याची मदत होते. सर्वात पहिला जो फायदा आहे ते म्हणजे आपल्या त्वचेसाठी. त्वचेसाठी अगदी हे वरदानच आहे, कारण ह्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन ई असतं. ही दोन्हीही जी पोषक तत्व आहेत ते आपल्या स्किनसाठी खूप महत्वाची आहेत. सो बघा, ह्याच्यामध्ये व्हिटॅमिन ई असल्यामुळे त्वचेला एक हायड्रेशन मिळतं. त्यानंतर जे काही पिगमेंटेशनचा त्रास असतो, मेलाझ्माचा त्रास असतो किंवा सूर्यप्रकाशामुळे जी काही त्वचा डॅमेज झालेली असते किंवा त्वचा काळवंडली असते ती कमी करण्यासाठी व्हिटॅमिन ई ची मदत होते. त्यानंतर ह्यामध्ये जे काही अँटीऑक्सिडंट्स आहेत, अँटीऑक्सिडंट्स हे आपल्या त्वचेसाठी खूप महत्वाचे आहेत. का बघा, साइन्स ऑफ एजिंग म्हणजे बघा त्वचेवर जी वृद्धत्वाची लक्षणं दिसतात ती कमी करण्यासाठी अँटीऑक्सिडंट्स खूप महत्वाचे आहेत. सो तसे तर बघा आपण सर्वच म्हातारे होणार आहोत आणि म्हातारपणाची लक्षणं सुद्धा आपल्या त्वचेवर दिसणारच आहेत, पण खूप जणांमध्ये तुम्ही पाहत असाल की अर्ली साइन्स ऑफ एजिंग म्हणजे वय होण्याच्या आधीच त्वचेवर जे आहे साइन्स ऑफ एजिंग दिसायला लागतात, म्हणजे सुरकुत्या दिसायला लागतात किंवा जी त्वचा आहे ती निस्तेज होऊन जाते. तर ही जी लक्षणं आहेत ती तुम्ही प्रिव्हेंट करू शकता किंवा कमीही करू शकता जर तुम्ही रेग्युलरली सूर्यफुलाच्या बिया घेतल्या तर. त्यानंतर दुसरा याचा जो फायदा आहे ते म्हणजे आपल्या केसांसाठी. सो सूर्यफुलाच्या बियांमध्ये बी विटॅमिन्स असतात, त्यानंतर ह्याच्यामध्ये झिंक सुद्धा असतं, त्यानंतर काही प्रमाणात प्रोटीन सुद्धा असतात. सो ही जी काही पोषक तत्व आहेत ते आपल्या केसांच्या हेल्थसाठी खूप महत्वाचे. सो जर तुम्हाला प्रचंड प्रमाणात हेअरफॉल होत असेल किंवा केस खूपच डल झाले असतील, ड्राय झाले असतील तर त्यासाठी ही जी पोषक तत्व आहेत ती गरजेची आहे. सो हेअरफॉल कमी होण्यासाठी, हेअर ग्रोथ होण्यासाठी आणि केसांमध्ये एक चांगली शाईन मेंटेन राहावी यासाठी सूर्यफुलाच्या बिया ज्या आहेत त्या फायदेशीर असतात. त्यानंतर पुढचा याचा जो फायदा आहे ते म्हणजे आपल्या हृदयाच्या हेल्थसाठी. सो सूर्यफुलाच्या बियांमध्ये हेल्दी फॅट्स असतात, म्हणजे ओमेगा-3 फॅट्स असतात. हृदयाचं कार्य व्यवस्थित चालण्यासाठी हे महत्वाचं असतं. त्यानंतर सूज कमी करण्यासाठी महत्वाचे असतं आणि त्यासोबतच खराब कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी सुद्धा ओमेगा-3 फॅट्स आपल्याला हवे असतात. सो ओव्हरऑल तुम्ही पाहाल तर हृदयाच्या हेल्थसाठी सुद्धा सूर्यफुलाच्या बिया ज्या आहेत त्या खूपच फायदेशीर. त्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे डायबिटीस कंट्रोलसाठी. सो तुम्हाला जर मधुमेह हा त्रास असेल, म्हणजे ब्लड शुगर कंट्रोलमध्ये राहत नसेल, तर तुम्ही सकाळी उपाशी पोटी जर सूर्यफुलाच्या बिया घेतल्या तर ब्लड शुगर नियंत्रणात राहण्यासाठी मदत होते, कारण ह्यामध्ये हेल्दी फॅट्स असतात आणि फायबर सुद्धा आहेत.
हे जे फायबर्स आहेत ते ब्लड शुगर नियंत्रणात राहण्यासाठी किंवा रक्तामध्ये सडनली ब्लड शुगर वाढू नये यासाठी खूप फायदेशीर. त्यामुळे दररोज जर तुम्ही सूर्यफुलाच्या बिया घेतल्या तर ब्लड शुगर सुद्धा नियंत्रणात राहते. त्यानंतर पुढचा याचा जो फायदा आहे ते म्हणजे तुमचा मूड व्यवस्थित राहतो. सो जर तुम्हाला सतत मूड स्विंग्स, राग येणं, झोप न लागणं किंवा सतत काळजी करणं अशी लक्षणं तुमच्या शरीरामध्ये दिसत असतात तर तुम्ही दररोज सूर्यफुलाच्या बिया घेतल्या पाहिजेत, कारण ह्यामध्ये मॅग्नेशियम असतं आणि सेलेनियम असतं. हे दोन्हीही जे पोषक तत्व आहेत ते आपलं मानसिक संतुलन व्यवस्थित राहण्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. म्हणूनच मेंटल हेल्थ व्यवस्थित राहण्यासाठी, झोप व्यवस्थित लागण्यासाठी, आपला मूड व्यवस्थित राहण्यासाठी दररोज तुम्ही सूर्यफुलाच्या बिया घेतल्या पाहिजेत. सो एवढे सगळे फायदे आहेत जर तुम्ही सूर्यफुलाच्या बिया नेहमी घेतल्या तर. तर ह्या बिया कशा घ्यायच्या? तर बघा, वेगळ्या वेगळ्या प्रकारे ह्या बिया तुम्ही घेऊ शकता, पण नेहमी लक्षात ठेवा त्या डायरेक्टली खाण्यापेक्षा एकतर त्याला तुम्ही भाजून खात जा किंवा भिजवून खात जा. सो 2 ते 3 चमचे तुम्हाला सूर्यफुलाच्या बिया घ्यायच्या आहेत. सो तुम्ही भिजवलेल्या बिया डायरेक्टली खाऊ शकता किंवा जर तुम्ही सॅलड काही रेग्युलरली खात असाल तर त्यामध्ये टाकू शकता, स्मूदीज काही बनवत असाल तर त्यामध्ये टाकू शकता किंवा दह्यामध्ये टाकू शकता. तर अशा वेगळ्या वेगळ्या प्रकारे तुम्ही ह्या सूर्यफुलाच्या बिया घेतल्या पाहिजेत. So thank you for watching this video. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली मेंबर्ससोबत सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि पहिल्यांदाच जर माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.